अंतराळ, परग्रहवासी, UFO म्हणजेच उडत्या तबकड्या अशा रंजक विषयांबद्दल प्रत्येक व्यक्तीला कुतूहल असते आणि त्यामुळे त्यांबाबत माहिती करून घेण्याची उत्कट इच्छा असते. या विषयांवर अनेक सिनेमे, मालिका देखील बनविल्या गेल्या आहेत. इतकेच नव्हे तर आजपर्यंत आपण अनेकदा परग्रहवासी त्यांच्या उडत्या तबकडीसह या पृथ्वीवर आले असल्याच्या केवळ बातम्या किंवा अफवा ऐकल्या आहेत. मात्र या सर्व गोष्टींवर पूर्णतः विश्वास ठेवण्याजोगा कोणताही ठोस पुरावा अद्याप आपल्यासमोर आलेला नाही. मात्र नुकताच सोशल मीडियावर एका एक्स, पूर्वीचे ट्विटर अकाउंटवरून एक व्हिडिओ शेअर केला गेलाय. त्यामध्ये आकाशातून भरधाव वेगात उडणारी एक सावली दिसल्याचा आणि ती एक उडती तबकडी असल्याचा त्या वापरकर्त्याचा दावा आहे. हा प्रकार नुकत्याच 8 एप्रिलला झालेल्या सूर्यग्रहणाच्या वेळचा आहे. हे ग्रहण भारतातून पाहता आले नसले तरीही अमेरिका, कॅनडा व मेक्सिकोमध्ये ते दिसले आहे. एक्सवरील मॅट वॉल्लस 888 नावाच्या अकाउंटने नेमके काय शेअर केले आहे ते आपण पाहू. व्हिडिओ शूट करणारी व्यक्ती सूर्याला लागणारे ग्रहण दाखविताना शुभ ढगांमधून एक काळ्या रंगाची विमानसदृश सावली अतिशय भरधाव वेगाने उडत गेल्याचे आपल्याला स्पष्टपणे दिसते. काही वेळाने तशाच पद्धतीची अजून एक सावली विरुद्ध बाजूने उडत गेल्याचे दिसते. आकाशातील ग्रहण आणि ती काळी सावली पाहताच ग्रहण पाहण्यासाठी आलेल्या सर्व लोकांना खूपच आश्चर्य वाटले असल्याचे त्यांच्या आवाजावरून लक्षात येते.